नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका बनलेली आहे. या मालिकेत आपल्याला एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. लवकरच आपल्याला या मालिकेमध्ये नवीन पात्राची एंट्री होताना दिसणार आहे. झी मराठी वाहिनीने एक नवीन प्रोमो शेअर करून याबद्दल माहिती दिलेली आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतंय की एक पगडी घातलेला मनुष्य लक्ष्मी निवासमध्ये येतो. हे फोटो शेअर करत झी मराठीने लिहिलंय की लक्ष्मी निवासमध्ये एक येतोय नवा पाहुणा, तर कोण असेल हा? तर मित्रांनो, फोटोमध्ये दिसणारा हा माणूस जयंत आहे. जयंत आपल्याला एका नवीन रूपामध्ये आता इथून पुढे पाहायला मिळणार आहे. या पात्राच्या येण्यामुळे लक्ष्मी निवास मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट येतो हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या भागांमध्ये कोणता नवा ट्विस्ट लक्ष्मी निवास मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे याचीच उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.